हे बघा, माढा लोकसभेमधले आत्ताचे विद्यमान खासदार आहेत. हे खासदार आणि त्यांचा गेल्या पाच वर्षाचं ऑडिट या माढा लोकसभा मतदारसंघामधल्या मी जेवढी नावं घेतली आता त्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून जर त्याचं ऑडिट त्यांना विचारलं तर त्याचं उत्तर माझ्या माहितीप्रमाणे शून्य टक्के आहे. आणि एका बाजूला तुम्ही प्रतिनिधित्व कशासाठी करताय? देशाच्या संसदेमध्ये माझ्या माढा लोकसभेमधल्या वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व तुम्ही करत असताना तुम्ही नक्की काय केलं गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये? या प्रश्नांची उत्तरं मला वाटतंय आत्ताच्या लोकप्रतिनिधीकडे नाही. आणि मग माढा लोकसभेमधल्या या सर्व लोकांच्या वेदनांचा आवाज बनून या देशाच्या संसदेमध्ये आपल्याला जायचंय.
माढा लोकसभा मतदारसंघात जर विचार केला तर करमाळा करमाळ्याला असेल संजय शिंदे आमदार आहेत, दुसऱ्या माढ्याचे आहेत बबनदादा आहेत, तिसऱ्या बाजूला जयकुमार गोरे आहेत माणमधून, चौथ्या बाजूला माळशिरसमधून राम सातपुते आहेत आणि पाचव्यांदा शहाजी बापू. हे सगळे आमदार त्यांच्या सोबत आहेत. आणि या सगळ्या आमदारांनी जी मिटिंग झाली त्यांची, त्याच्यामध्ये असं म्हटलं की आम्ही निंबाळकरांना तीन लाखाचं मध्यात देऊ. या संदर्भात तुमचं काय?
हे बघा, भारतीय जनता पार्टीकडं फक्त आमदार नाहीयेत, तुम्ही पाच आमदारच सांगितले फक्त. भारतीय जनता पार्टीच्या सत्तेच्या सावलीला हे आमदार तर आहेतच, टेंडरवाले आहेत, दोन नंबरला लिडिंग करणारी माणसं आहेत, दोन नंबरचे धंदे करणारे, उद्योगधंदे करणारे कमिशन एजंट त्यांच्याकडे आहेत. परंतु माझ्या माढा लोकसभेमधली जनता मात्र या भारतीय जनता पार्टीच्या एकूण कारभाराला वैतागलेली आहे. इथं आज संविधान धोक्यात आहे, इथले ओबीसीचे अधिकार धोक्यात आहेत, रिझर्वेशन पॉलिसी धोक्यात आहे, इथं नोकर भरती होत नाही, ऑनलाईन जेवढ्या नोकर भरत्या होतात त्यामध्ये घोटाळे होत आहेत, इथं शासकीय निमशासकीय आस्थापना आउटसोर्सिंगच्या माध्यमातून तिथं नोकर भरती केली जाते, त्याचबरोबर इथल्या शासकीय निमशासकीय आस्थापना विकल्या जात आहेत. आणि मग इथं दलित नाराज आहे, इथं अल्पसंख्याक नाराज आहे, इथं ओबीसी नाराज आहे, इथं काबाड कष्ट करणारा शेतकरी नाराज आहे, दुधाचं विक्रमी उत्पादन करणारा दूध उत्पादक नाराज आहे, इथं स्थलांतरित होणारा मेंढपाळ नाराज आहे, ऊसतोड कामगार नाराज आहे, पुण्या मुंबई सारख्या बकाल अशा झोपडपट्ट्यामध्ये राहणीमान जीवन कंठणारा माझ्या माढा लोकसभेमधल्या माण खटावचा जिरायती भागातला माणूस, माळशिरस तालुक्यातला जिरायती भागामधला माणूस, माझ्या सांगोला तालुक्यामध्ये स्थलांतरित होणारा माणूस, करमाळा तालुक्यामधली लोक माझ्या पुण्यासारख्या ठिकाणी काबाड कष्टाचं काम करतायत. या सगळ्या लोकांचं प्रतिनिधित्व आत्ताचे खासदार करतायत असं त्यांना म्हणायचंय का? त्यामुळं ह्या सत्तेच्या विरोधामध्ये माढा लोकसंख्येचं माढा लोकसभेचं जनमत आहे आणि ते जनमत मी गेलं दीड वर्ष या माढा लोकसभेमधल्या लोकसभेमधल्या वाड्या वस्त्यावरती फिरतोय आणि ही जनता सगळी माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मला कोण आमदार, कोण ठेकेदार, कोण टेंडरवाले कुठे आहेत याचं मला काही देणं घेणं नाही, कारण इथं प्रत्येकाच्या मताला समान अधिकार आहे. फक्त स्वाभिमानानं आपल्या हक्क आणि वेदनाविषयी हा मतदारसंघ माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि त्याचा मला आत्मविश्वास आहे. म्हणून या प्रस्थापित व्यवस्थेला एक सक्षम पर्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मी या माढा लोकसभेमध्ये आता जनसामान्यामध्ये फिरतोय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.